एका दिवसाचं कोणतं चार्ज नसतं.
नाही, चार्जचा विषय नाही. तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या, साहेबांसोबत चर्चा करा.
बोला ना.
ज्या दिवशी तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही त्या दिवशी येऊन चर्चा करू.
तुम्हाला
कलेक्टर साहेबांसोबत जिल्हा. मुळात आज आपण पाहिलं या परभणीमध्ये काय चाललं. आज प्रशासन प्रशासकीय अधिकारी नाही तर प्रशासकीय गुंडे झाले आणि या गुंड्याच्या अंगामधलं जे गुंडापण आहे ते बाहेर काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी इथं आली.
तर थांबा.
आज आपण जी आमची दर्गा आहे, जवळपास 700 वर्षापूर्वीची दर्गा आहे.
बरोबर. बंद करून टाका.
आज आपलाच नाही तर आपल्या 7-8 पिढ्याचा जन्म नव्हता तेव्हापासूनची ती दर्गा आहे.
किरकिर करता यार, तुमचा आवाज लय घुमत राहतं या मोबाईलमध्ये. काय सवय असं.
आणि 2 दिवसामध्ये तुमचा कर्मचारी तोंडी जाऊन सांगतो की ही दर्ग्याचं बांधकाम इलिगल आहे, पाडा.
हे घ्यायला लागलो, तुम्ही काय करायचं का?
प्रशासन तोंडी गोष्टीवरती विश्वास करते का हे तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकायचं.
नाही ना.
मग तुम्हाला जर तोंडी द्यायचं असेल तर मी बी तोंडी सांगतो की या जिल्ह्यामध्ये ज्या इलिगल मंदिर आहेत ते सगळे पाडा. हायवेच्या बाजूला असलेले सगळे दुकानं जे इलिगल पद्धतीने आहेत, अतिक्रमणग्रस्त आहेत, ते पाडा. तोंडी जर तुम्हाला तोंडीची भाषा तुम्हाला जर येत असेल, तोंडीची भाषा आम्ही बी करतो. माझी तुम्हाला विनंती आहे, हे पालकमंत्र्याचा तालुका आहे म्हणून तुम्ही दादागिरीची भाषा करायची नाही. पालकमंत्री जरी या तालुक्याची असली तरी पालकमंत्र्यांना देखील या समाजाला न्याय द्यायसाठी काम करावं लागणार. आज आपल्या पाथरीमध्ये शिर्डी साईबाबा आहे, त्या ठिकाणी 600 कोटी रुपये शासनाने निधी दिला की त्याला डेव्हलपमेंट करा. आता साईबाबाचं मंदिर किती वर्षाचं जुनं आहे हे तुम्हाला आम्हाला माहिती, परंतु त्यापेक्षाही जुनं हे देवस्थान आहे.
राहू द्या, काय गरज नाही, राहू द्या ना, बंद करून टाका.
आणि माझी विनंती आहे, मुस्लिम समाजाला प्रशासनानं टार्गेट करायचं कारण नाही. आणि जर मुस्लिम समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम प्रशासनानं केलं तर त्या खुर्चीच्या बाहेर काढून मारण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल हे लक्षात राहू द्या. कारण तुम्हाला कुठलाच अधिकार नाही की कुठलं मंदिर काढा, कुठलं अतिक्रमण झालेले आहे ते काढा. या ठिकाणी वक्फ बोर्डमध्ये त्यांचं नोंद आहे. आज 600 वर्षापूर्वीचं मंदिर तुम्ही जर इमिजिएटली जाऊन काढा, 6 दिवसाची नोटीस द्या. कुठे ते मंडळ अधिकारी, कुठे तलाठी, बोलवा त्या तलाठीला.
ऑटो करा, ऑटो करा.
त्यांना आम्ही बोललो होतो, आम्ही यायला म्हणून.
त्याचं घर तोडण्याचं बी काम आम्ही करू साहेब. जर तुम्ही अशा भ्रष्ट जर तलाट्यांचं जर कानं टोचणार नसताल तर कानं टोचण्यासाठी आम्ही समर्थ आहोत.
चालू आहे माझ्याकडं, काय करायचं? तुम्ही फक्त तोपर्यंत दुरुस्त करून घ्या तुमचं.
आमची मागणी आहे की जे देवस्थान आहे या देवस्थानाला आम्ही कुठलाच निधी मागलेला नाहीये.
आज आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत की जे सांगतात की आमचा जिल्हा, आमच्या जिल्ह्याचे इतिहास, जे भौगोलिक इतिहास आहे, जे खूप पुराणा काळापासून चालतात, तर त्याच्यासाठी या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यानं पुस्तक काढलं की आमच्या जिल्ह्यामध्ये इतक्या वर्षापासूनचं हे देवस्थान आहे, तितक्या वर्षापासूनचं देवस्थान आहे आणि छाती ठोकपणे पूर्ण जिल्ह्याला सांगतात. एक पुस्तक लिहितात त्याच्यावरती की आमच्या जिल्ह्यामध्ये किती पुराणे देवस्थान आहे. आणि एकीकडं मुस्लिम समाजाचा विषय येतो तर या जिल्हाधिकाऱ्याला मंदिरं दिसतात, या जिल्हाधिकाऱ्याला दर्गा मशिदी दिसतात. आज इलिगल पद्धतीनं काही मस्जिदीच्या बाजूला बी बांधकाम सुरू आहे, ते पाडण्याचा विचार कधी जिल्हाधिकाऱ्याने केला नाही ना आपल्या तालुका दंडाधिकाऱ्याने केलेला नाही. परंतु एक दैवस्थान 700 वर्षापूर्वी एका टेकडीवरती आहे की ज्याचा त्रास कुणालाच नाही, हे देवस्थान पाडण्यासाठी तुम्ही सांगता म्हणजे तुमची हिंमत इतकी वाढवली कुठं? माझी विनंती आहे, BJPचे कार्यकर्ते म्हणून काम करू नका, प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये पाहिलं प्रत्येक कार्यकर्ता कार्यालयामध्ये कार्यालयीन अधिकारी नसून ते BJPचा कार्यकर्ता झाला. गाठ आमच्याशी एवढं लक्षात ठेवा. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही आज जिंतूरमध्ये आलो. बाळासाहेबांचा आदेश होता, ज्या समाजावर अन्याय व्हायला त्या समाजाकडे थोडंसं जाऊन जाऊन पहा. आज आम्ही परिस्थिती पाहिली. मी पुन्हा पुन्हा प्रशासनाला सांगतो, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं कारण नाही आणि मुस्लिम समाजाला जर कोणी टार्गेट करण्याचं काम केलं तर गाठ आमच्याशी हे लक्षात ठेवा. योगायोग साहेब नाहीत, मला साहेबालाच बोलायचं होतं, पण साहेबावरचा रोष आम्ही तुमच्यावरती व्यक्त करणार. तुम्ही ते साहेबाला तुम्ही ज्या गोष्टी आहेत त्या सांगा. आमची विनंती आहे की जे बांधकाम पाडण्यासाठी तुम्ही तोंडी सांगले ते तात्काळ रद्द करा आणि शासनानं जे गोपनीय काम सुरू केलेलं आहे की कुठलंच पत्र द्यायचं नाही, कुठलं निवेदन स्वीकारायचं नाही, परंतु जे मुस्लिम समाजाचे देवस्थान आहे ते इलिगल पद्धतीनं खालच्या टेबलच्या द्वारे काढायचं काम सुरू आहे. परंतु तुम्ही इतिहास लपवू शकत नाही साहेब. आज या राज्यामध्ये औरंगजेबचा प्रश्न निर्माण झाला, औरंगजेबचा इतिहास तुम्ही मिटवू शकता का? एक राजा होता, तो राजा कसाही असो, परंतु त्या राजाचा इतिहास आहे, त्याच पद्धतीचा इतिहास इथल्या दर्ग्याचा आहे. आणि ही दर्गा पाडण्याचं जर तुम्ही पाप केलं तर लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे, गाठ वंचित बहुजन आघाडीशी आहे. तुम्हाला जर लई डोजर चालवायचे असतील तर बाकीचे बी मंदिर आहेत, या मंदिरावर डोजर चालवण्याचं काम तुम्ही करा.
चालू द्या ना आता यार राहून. तुमचं तुम्ही करा ना, काय करायचं.
आम्ही तुम्हाला या ठिकाणी रिक्वेस्ट करायला आलो आणि हे आम्ही रिक्वेस्ट करण्यासाठी इतके लोक आलो. जर आम्हाला या ठिकाणी तक्रार द्यायची असती तर तुमच्या कार्यालयामध्ये एक बी रूम राहणार नाही की त्या रूममध्ये लोक नसणार आहे. हे कार्यालय पूर्ण भरवण्याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेईल. या तालुक्यामधल्या प्रत्येक सज्जामध्ये आम्हाला घुसून काम करावं लागेल की प्रशासन किती चांगल्या रीती काम करतं. आज आपल्या या विभागामध्ये अनेक ठिकाणी अवैध उत्खनन होत आहे. मुरुमाचं असेल, रेतीचं असेल, तशा चोरायला पकडण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करत नाही. तालुका दंडाधिकारी महसूल वाढवण्यासाठी दिलेला आहे का महसूल कमी करण्यासाठी? तुम्हाला काढायचे, अतिक्रमण करायचे, त्या नदीवरती जा ना. त्या नदीवरच्या रेतीचं अतिक्रमण काढा. रेतीवर कोण कब्जा करून बसलेले इलिगल पद्धतीनं? तुम्हाला मंदिरं टार्गेट करण्याची गरज नाहीये. तुम्हाला टार्गेट करायचं असेल
अरे इधर देखो.
चला, बाहेरच घेऊ, बाहेर ग्रुप करा. बरं, या, वर या.
हाँ, राइट.